उत्तर प्रदेशातला फिरोजाबाद जिल्हा, या जिल्ह्यात नरेश नावाचा एक गुंड होता ज्यानं मागच्या काही दिवसांपूर्वीच दोन कोटी रुपयांची लूट केली होती. ही लूट केल्यानंतर काही दिवसातच पोलिसांना नरेश सापडला आणि तो पोलिसांना दाखवत होता की त्यानं केलेली लूट कुठं ठेवलेली आहे आणि हे दाखवताना त्याच्या काही मित्रांच्या सोबतीनं तो फरार झाला, म्हणजे पोलिसांच्या तावडीतून निसटला. त्याच्यावर पोलिसांनी पन्नास हजार रुपयाचं बक्षीस जाहीर केलेलं होतं. या नरेशला शोधायचा प्रयत्न मागचे कितीतरी दिवस पोलीस करत होते. अखेर फिरोजाबादचे ए एस पी असलेल्या अनुज चौधरी आणि त्यांच्या टीमला मक्खनपूर एरियामध्ये हा नरेश नावाचा गुंड सापडला. नरेशनं पोलिसांच्यावर गोळ्या चालवल्या, पोलिसांनी देखील मग नरेशवर गोळ्या चालवल्या. याच्यामध्ये दोन पोलीस जखमी झाले. स्वतः ए एस पी अनुज चौधरी यांना देखील गोळ्या बसल्या, पण त्यांनी बुलेट प्रूफ जॅकेट घातलेलं असल्यामुळं त्यांचा जीव यामध्ये वाचला. पण अखेर अनुज चौधरी यांनी नरेशचा खात्मा केला. नरेश हा असा खात्मा होणारा एकटाच नाही आहे. मागच्या अठ्ठेचाळीस तासात उत्तर प्रदेशमध्ये वीस गुंडांचे एन्काउंटर झालेले आहेत. म्हणजे उत्तर प्रदेश सरकारचा मेसेज क्लिअर आहे की उत्तर प्रदेशमध्ये कुणीही असो, जर त्यानं समाजामध्ये अशा प्रकारची लूटपाट करायचा प्रयत्न, हत्या करायचा प्रयत्न चालवला असेल आणि तो जर सलग असेल, आता या नरेशवरती तेरा गुन्हे होते, अशा पद्धतीचे अनेक गुन्हे असलेल्या अनेक गुन्हेगारांचा खात्मा उत्तर प्रदेशमध्ये केला जातोय. अठ्ठेचाळीस तासात मागच्या वीस लोकांना मारलं गेलं. ही बातमी दोन दिवसापूर्वीची आहे. त्यानंतर पुन्हा जवळजवळ सहा encounter उत्तर प्रदेशमध्ये झालेले आहेत. म्हणजे Yogi Adityanath सरळ सांगतायत की समोरचा व्यक्ती कुठल्या धर्माचा आहे ते बघू नका, तो हिंदू असेल, मुस्लिम असेल, जर तो गुन्हेगार असेल तर त्याला एकच गोष्ट मिळणार, ती म्हणजे बंदुकीची गोळी. उत्तर प्रदेशमध्ये नक्की काय चाललंय, योगी आदित्यनाथांनी हे प्रकरण एवढं सिरियसली का घेतलंय आणि उत्तर प्रदेशमध्ये हे एन्काउंटर सत्र कशा पद्धतीने चालवलं जातंय ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. जसं नरेशच्या बाबतीत फिरोजाबादमध्ये झालं तीच गोष्ट सहारनपूरमधल्या इम्रानच्या बाबतीत झाली. इम्रानवर देखील हत्या आणि रेप अशा प्रकारचे इतर अनेक गुन्हे आहेत, त्याच्यावरती लूटपाट केल्याचे देखील गुन्हे आहेत. अशा प्रकारचे गुन्हे असणारा इम्रान देखील तिथल्या पोलिसांच्या ताब्यात सापडला. पोलिसांनी त्याचा एन्काउंटर केला. जी गोष्ट इम्रानच्या बाबतीत झाली तीच गोष्ट मुझफ्फरपूरमध्ये मेहताब, नईम कुरेशी यांच्यासोबत झाली. त्याच्यानंतर इंदरपाल नावाच्या आणखी एका गुंडाला उत्तर प्रदेश पोलिसांनी मारून टाकलं. अशा पद्धतीनं दोन दिवसामध्ये वीस लोकांचा एन्काउंटर करण्यात आलाय आणि ह्या वीस लोकांचा एन्काउंटर केला गेलाय एका ऑपरेशन अंतर्गत. त्या ऑपरेशनचं नाव आहे ऑपरेशन खल्लास. याशिवाय काही गुंडांचा एन्काउंटर केला गेला नाही आहे, म्हणजे त्यांना मारलं गेलं नाही आहे, त्यांच्या फक्त पायावर गोळी मारून त्यांना लंगडं केलं गेलंय. त्या ऑपरेशनचं नाव आहे ऑपरेशन लंगडा.
म्हणजे ऑपरेशन लंगडा आणि ऑपरेशन खल्लास असे दोन ऑपरेशन्स एका वेळी आता उत्तर प्रदेशमध्ये चालू आहेत आणि याच्यामध्ये अनेक लोकांना मारलं तरी जाते किंवा त्यांच्या पायावर गोळी घालून त्यांना जायबंदी करून तुरुंगात टाकलं जाते. असं करण्याची उत्तर प्रदेशमध्ये अतिशय सक्तीची गरज होती, कारण उत्तर प्रदेशमध्ये गुन्हेगारी मोठ्या प्रमाणावर आहे आणि हे गुन्हेगार एक प्रकारचं पॅरलल गव्हर्नमेंट उत्तर प्रदेशमध्ये चालवायचा प्रयत्न करत होते. पूर्वीच्या एस पीच्या, समाजवादी पार्टीच्या किंवा बहुजन समाज पक्षाच्या कार्यकाळामध्ये अशा प्रकारचे अनेक गुंड या पक्षामध्ये अधिकृतपणे होते. त्या पक्षाकडून त्यांना आमदारकी खासदारकी देखील मिळायची. अशा प्रकारचं ते वातावरण होतं. आत्ता योगी आदित्यनाथ मात्र या लोकांना टॉलरेट करायला तयार नाहीत. त्यांनी सांगितलंय की गुन्हेगारीबद्दल झिरो टॉलरन्स पाळणे हाच आपला नियम आहे, धर्म न बघता त्यांची हत्या करा. या पद्धतीनं आतापर्यंत उत्तर प्रदेशमध्ये फरुखाबाद, फिरोजाबाद, मुरादाबाद, मथुरा, हरदोई, उन्नाव, झाशी, बुलंदशहर, बागपत, बलिया, लखनौ, गाझियाबाद, शामली या सर्व जिल्ह्यांमध्ये आणि जिल्ह्याच्या महत्त्वाच्या हेडक्वार्टर्समध्ये अनेक एन्काउंटर केले गेले. याच्याशिवाय देखील मी म्हटलं तसं मागच्या दोन दिवसात आणखी काही एन्काउंटर झालेले आहेत, पण त्या पर्टिक्युलरली अठ्ठेचाळीस तासामध्ये वीस एन्काउंटर केले आणि उत्तर प्रदेशमध्ये अशा पद्धतीचे एन्काउंटर करणं गरजेचं होतं. उत्तर प्रदेश पोलिसांना त्यासाठी योगी आदित्यनाथ यांनी पूर्णपणे फ्री हँड दिलाय. म्हणजे पोलिसांच्या हातात जर एखादा गुन्हेगार सापडत असेल तर पोलिसांनी गुन्हेगारांच्याकडून मार खाऊन पळून जाण्यापेक्षा किंवा तिथं त्यांना रस्ता देण्यापेक्षा पोलिसांनी त्याच्यावर हल्ला करायचा, त्याबद्दल पोलिसांच्यावर कोणत्याही प्रकारचे गुन्हे दाखल केले जात होते. अशा पद्धतीच्या गुन्ह्यांपासून तिथं पोलिसांना बचाव करायला उत्तर प्रदेश सरकार तयार आहे. कारण अनेक वेळेला असं होतं की या गुन्हेगारांना तिथल्या लोकांचा पाठिंबा असतो, तिथल्या लोकांच्या दृष्टीनं ते गुन्हेगार खूप चांगले लोक असतात, अशामुळं त्या ठिकाणचं पोलीस त्या गुन्हेगारांना हात लावायला धजत नाही. उत्तर प्रदेशमध्ये काय गोष्ट बदलली असेल तर ही गोष्ट बदलली आहे की तिथलं सरकार आता पोलिसांच्या पाठीशी आहे आणि पोलिसांना त्यांनी फ्री हँड दिलाय. आणि हे दोन हजार सतराला योगी आदित्यनाथ पहिल्यांदा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी या गोष्टीची सुरुवात केली, ती आज देखील आतापर्यंत चालू आहे. याच्यामध्ये तुम्हाला एक आकडेवारी सांगतो मी, आतापर्यंत दोनशे एकोणचाळीस गुन्हेगारांचा एन्काउंटर केला गेलाय मागच्या आठ वर्षामध्ये उत्तर प्रदेशमध्ये. या दोनशे एकोणचाळीस एन्काउंटर्समध्ये फक्त गुन्हेगार मेलेत, याच्याशिवाय ज्या गुन्हेगारांना जखमी करण्यात आलंय असा आकडा जर तुम्ही ऐकला तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, तो आहे नऊ हजार चारशे एकोणसत्तर. एवढ्या गुन्हेगारांना जखमी केलं गेलंय म्हणजे त्यांचा मर्डर केला नाही आहे पोलिसांनी एक प्रकारे.
याशिवायही काही एन्काउंटर केलेत किंवा ज्या पद्धतीनं पोलिसांनी पकडले अशा जवळजवळ तीस हजार गुंडांना सध्या पोलिसांनी लॉकअपमध्ये ठेवले. असे अनेक घटना उत्तर प्रदेशमध्ये मागच्या आठ वर्षात घडलेल्या आहेत आणि त्यातूनच उत्तर प्रदेश एक मोकळा श्वास घ्यायचा प्रयत्न सध्या करतोय. कारण पूर्वी सुद्धा आपण अमिताभ बच्चनच्या ॲड बघितल्या होत्या समाजवादी पक्षाच्या काळात की यूपी में है दम क्योंकि यहाँ जुर्म है कम. पण ॲक्च्युली उत्तर प्रदेशमध्ये कधीच जुर्म कम नव्हता. उत्तर प्रदेशमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण प्रचंड होतं, पण हे प्रमाण आता खूप कमी झालेलं आहे. आणि अशा प्रकारे प्रमाण कमी होण्याला सर्वात महत्त्वाचं कारण आहे हे होणारे एन्काउंटर्स. उत्तर प्रदेश सरकार आता ज्या पद्धतीची कारवाई या गुंडांच्यावर करत आहे ते पाहिल्यानंतर एकोणीसशे ऐंशी आणि एकोणीसशे नव्वदच्या दशकातल्या मुंबई पोलिसांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात आणि नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीच्या भागात विशेषतः प्रदीप शर्मा, दया नायक यांनी मुंबईमध्ये अनेक एन्काउंटर्स केले, जवळजवळ शंभराच्या वर एन्काउंटर्स केले. पण त्यानंतर देखील या दोघांच्यावर वेगवेगळ्या केसेस काही लोकांनी घालण्याचा प्रयत्न केला, अडकवण्याचा प्रयत्न केला. ते दोघेही त्यातून सही सलामत सुटले, हा भाग वेगळा. पण पोलिसांच्यावर अशा कारवाई होण्याचा एक धोका यामध्ये असतो, पण तो पत्करला आणि मुंबई या लोकांनी साफ केली. आणि खरंच एकोणीसशे नव्वद नंतर विशेषतः मुंबईमध्ये अशा पद्धतीनं भीतीचं वातावरण अत्यंत कमी झालेलं आहे, जे पूर्वी खूप जास्त होतं. अगदी दाऊद इब्राहिम सारख्या आणि इतर अनेक गुंडांना मुंबई कायमची सोडावी लागली, ते मुंबईमध्ये सर्व्हाइव्ह करू शकत नव्हते. आजही मुंबईमध्ये गुन्हेगारी अजिबात नाही असं आपण म्हणू शकणार नाही, पण जी गुन्हेगारी एकोणीसशे ऐंशीच्या दशकाच्या पूर्वी होती ती आता नाही. त्यासाठी तेव्हाचं सरकार, तेव्हाचं पोलीस जबाबदार आहे. अशीच काहीशी गोष्ट आता उत्तर प्रदेशमध्ये Yogi Adityanath यांचं सरकार करते. या प्रकारच्या कारवाईसाठी त्यांचं कौतुक करायला पाहिजे आणि अशाच प्रकारची कारवाई इतर राज्यांमध्ये तिथल्या तिथल्या पोलिसांनी, तिथल्या तिथल्या सरकारने देखील हातात घ्यायला पाहिजे. कारण महाराष्ट्रात देखील गुन्हेगारी काय थोडी नाही, खूप मोठ्या प्रमाणावर गुन्हेगार मोकाट फिरतायत आणि त्यांना देखील अभय आहे. आता सध्या आपण पुण्यातल्या घायवळ आणि इतर टोळ्यांच्या युद्धांच्या बद्दल ऐकतोय, हे सगळं आपल्या समोर चाललंय, याच्यामुळे समाजामध्ये एक भीतीचं वातावरण आहे आणि हे भीतीचं वातावरण असताना देखील यामध्ये पोलीस जास्त काही करू शकत नाहीत, या गोष्टीचं वाईट वाटतं. त्यामुळे उत्तर प्रदेश सरकारनं जे केलं ती गोष्ट महाराष्ट्र सरकारनं देखील सिरियसली घ्यावी आणि महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जे कोणी गुन्हेगार आहेत त्यांना किमान ऑपरेशन लंगडा अंतर्गत लंगडं तरी करावं. खल्लास करणं न करणं हा शेवटी सरकारचा प्रश्न आहे. या संपूर्ण मुद्द्यावर आणि युपी सरकारच्या या ॲक्शनवर तुमचं काय मत आहे, Yogi Adityanath यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.